खंडाळीसारखा टमाटा खास नाही ना. अगोदर म्हणले जाऊ 2-2 हजार कॅरेट आहे एकर एकरात 2000 कॅरेट. तुम्ही तिकडं खालतं गेला ना टमाट्याला बघायला, टमाट्याशिवाय दुसरं करतच नाही. एक तळ 50 एकराचा आहे, एकच तळ.
नमस्कार, ॲलोरॉन ऑर्गॅनिक फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर मी जिमीर मुलानी बोलतो आहे आणि आज आपण एका खंडाईच्या प्लॉटवरती आलेलो आहे. खंडाईच्या प्लॉट मध्ये आपण टमाट्याला जर्मन तंत्रज्ञान दिलं होतं. ते जर्मन तंत्रज्ञानाचं कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे आज आपण शेतकरी दादांकडून जाणून घ्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा. नाव गाव.
शौकत बागवान, खंडाळी.
ओके. ही जर्मन तंत्रज्ञान तुम्ही वापरलं. जर्मन तंत्रज्ञान म्हणजे तुम्ही पहिल्यांदा किपॉन वापरला होता.
किपॉन वापरलं.
त्या किपॉनचा तुम्हाला मातीमध्ये आणि मुळ्यामध्ये कसा रिझल्ट जाणवला?
भरपूर मुळे संख्या वाढली, भरपूर आलं काळोखी, रोग प्रतिकार शक्ती वाढली.
हां, तुम्ही बघू शकता शेतकरी दादा हो, मुळ्या कशा पद्धतीने चालू आहे त्या. ओके. आणि त्याच्यानंतर आम्ही दिलं तुम्हाला एक रेबुस्टर आणि कॅल्सिबो, ती तुम्हाला आम्ही सेटिंगसाठी, टमाट्याच्या सेटिंगसाठी किंवा जास्तीत जास्त टमाटर लागण्यासाठी दिलं, तर तुम्हाला त्याच्यावर कशा पद्धतीने रिझल्ट आला?
त्याच्यावर तर लय भारी आला. 3-3 गट लागल्यात काय काय ठिकाणी तर.
काय काय ठिकाणी 3-3 गट लागले. तुम्ही शेतकरी दादा हो, तुम्ही बघू शकता की कॅल्सिबो आणि रिबुस्टरचा कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. ह्याच्यानंतर आपण दिलं तर पंगू प्लस. पंगू प्लस आपण बुरशीवरती दिलं तर त्यांच्या बुरशीला काय मदत झाली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बुरशी
फंगो प्लस वापरल्यानंतर एकाही टमाट्यावर टीक नाही, झाडावर सुद्धा कुठे टीक नाही.
आणि बुरशी तर दिसायलाच नाही.
हिरवागार झाड आहे सगळं.
ओके.
टमाटा सुद्धा फिनिशिंग मध्ये आहे.
आणि बुरशी दिसायला पण बघायला पण नाही आपल्यापाशी.
म्हणजे एकंदरीत हा जो प्लॉट आहे, आता खराब वातावरण भरपूर आहे, आता 15 जुलैला आपल्याकडे पाऊस आहे या भागात, पण इतर प्लॉट बऱ्यापैकी करप्याने डांबऱ्याने प्लॉट टिकणं चालले आहेत. पण आपला प्लॉट जे तुम्ही तंत्रज्ञान वापरता म्हणजे झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढली, त्यामुळे तुम्हाला कुठेही प्लॉटमध्ये टीक वगैरे सध्या तर दिसत नाही अजून.
कुठं एक टिपका सुद्धा दिसणार नाही तुम्हाला, तुम्ही कुठेही बघा यात.
बरोबर. एकंदरीत तुम्ही हे प्लॉटला तंत्रज्ञान वापरून समाधानी आहेत, बरोबर? आपल्या खंडाळे असू द्या, पापरे असू किंवा आपल्या तालुक्यातील किंवा इतर महाराष्ट्रातील जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक तुमचा अनुभव म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
आम्ही ऑर्गॅनिकच वापरा हीच आमचा संदेश आहे.
बरोबर. म्हणजे ऑर्गॅनिकमुळं पीक चांगलं येतंय आणि खर्च सुद्धा कमी होतोय.
चांगलं येतंय केमिकल मधनं काही खरं नाही त्याचं.
काय खरंच राहील ना, म्हणजे खर्चामध्ये विनाकारण वाढ होते आणि उत्पादनामध्ये पण तशी वाढ होत नाही. पण ह्या ऑर्गॅनिकमुळं आपल्या शेतीच्या मातीमध्ये सुद्धा बदल होतोय, प्लस पिकामध्ये बदल होतोय, ग्रोथ होते आणि याच्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा हा फायदा खूप होतोय, बरोबर?
हां, बरोबर.
तर आपण तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला जो तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल तुमच्या आम्ही कंपनीच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.